योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना सतरा हजार रुपये म्हणजे सॉरी सतरा हजार अर्ज जे आहेत ते बाद झालेले आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणीने ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करा. आणि बघा, व्हिडिओला सुरू करण्याला तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत लाईक करा आणि शेअर करा. बघा, काय महत्त्वाची माहिती आहे, पुढील हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती पण मी देणार आहे. पुढे बघा, तर योजनेचा गैरवापर ज्या महिला करत होत्या आणि या योजनेचा लाभ पण घेत होत्या असे काही प्रकार राज्य शासनाच्या नजरेस आले आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेमध्ये सर्व महिलांच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यामध्ये आता सर्व स आतापर्यंत लाखो महिला या अपात्र पण झालेल्या आहेत. काही अजून महिला अपात्र झालेल्या नाहीत, तर प्रत्येक जिल्ह्यांमध्ये त्यांच्या अर्जांची पडताळणी प्रक्रिया अजूनही चालू आहे. सध्या भंडारा जिल्ह्यातील किती महिला या योजनेपासून अपात्र करण्यात आलेल्या आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघायचा आहे. बघा, अर्जदार महिला ज्या आहेत, अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच पुढे बघा, त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्य आयकर भरत नसावा. त्या मुलीच्या घरी कोणतेही सरकारी कर्मचारी व्यक्तिमत्व नाही तर या महिलेचे अर्ज अपात्र होऊ शकतो. पण त्या महिलेने राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेचा पंधराशे रुपये आणि त्यापेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा, नाहीतर त्या महिलेचा अर्जसुद्धा बाद होऊ शकतो. तर बघा, मोठी माहिती आहे, सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा. अर्जांची पडताळणी प्रक्रिया सुरू झाली तेव्हापासून काही महिलांनी स्वतःहून अर्ज आपले मागे घेतले, तर काही महिला आयकरदाता म्हणून सुद्धा आहेत, योजनेचा लाभ पण घेत होत्या. अशा सर्व महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. ज्या भंडारा जिल्ह्यातील ज्या महिलांच्या निकषांबाहेर जाऊन लाभ घेत होत्या अशा ज्या सतरा हजार महिला होत्या त्या योजनेतून अपात अपात्र कर झालेल्या आहेत, अपात्र करण्यात आलेल्या आहेत. तर पुढे बघून तुम्ही इथे बघू शकता, मोठी अपडेट आहे. समोर चालून पण अजून जिल्ह्यातील काही जिल्ह्यातील बघा, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार. तर बघा, रक्षाबंधनाच्या दिवशी रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला जो हप्ता आहे तो मिळणार आहे. मोठी अपडेट आहे. तर पाच ऑगस्ट रोजी पाच ऑगस्ट रोजी तुम्हाला रक्षाबंधनाचा हप्ता जो आहे तो मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारण पाच तारखेला सर्वे करून माहिती आली की पाच तारखेला तुम्हाला हप्ता जमा होणार, कारण नऊ ऑगस्टला नऊ ऑगस्ट रोजी तुम्हाला रक्षाबंधन आहे, नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे आणि तुम्हाला जो हप्ता आहे तो हप्ता पाच तारखेला जमा होऊ शकतो. ही सर्वात मोठी आताची मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज नवनवीन आणि लेटेस्ट माहिती मिळत असते. बघा, प्रत्येक तुम्हाला जो ऑगस्ट महिना आहे, मागच्या हप्त्यातसुद्धा तुम्हाला पाच ऑगस्ट रोजी पैसे जमा आले होते, परंतु या हप्त्यातसुद्धा तुम्हाला पाच ऑगस्ट रोजीच पैसे हे जमा होणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला ऑथेंटिक आणि नवीन आणि स्पष्ट माहिती देण्याचा प्रयत्न मी करत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर बघा, जो तुमचा जूनचा हप्ता आहे, जून प्लस जुलै, तर ज्यांना जूनचा हप्ता मिळाला त्यांना पाच ऑगस्ट रोजीसुद्धा हा हप्ता जमा होऊ शकतो, जुलैचा हप्ता. ठीक आहे, त्यामुळे पाच ऑगस्ट रोजी जुलैचा हप्तासुद्धा तुम्हाला येऊ शकतो. एकत्र तीन हजार रुपयेसुद्धा तुम्हाला येऊ शकतात किंवा पंधराशेसुद्धा तुम्हाला हे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्हाला एकच विनंती असते की तुम्ही जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. तर लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही नवीन बदल होत आहेत, नवीन नियमावर जाहीर होत आहेत, नवीन जे बी काही नवीन हे होत आहेत त्याच्यामध्ये बदल होत आहेत, तर सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजना जी आहे ती चांगल्या प्रकारे शासनाने राबवलेली आहे आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे जे अठरा हजार रुपये तुम्हाला हे जमा झालेले आहेत. तेरावा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे या संदर्भात पण महत्त्वाची माहिती तुम्हाला मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला त्या अगोदरच तुम्हाला म्हणजे सहा किंवा सात किंवा आठ तर लवकरच तुम्हाला हा हप्ता जमा होऊ शकतो. पाच तारखा ही पाच तारीख ही सांगितलेली आहे आपल्याला, अंदाजित पाच तारीख पाच ऑगस्ट सांगितले, परंतु नऊ ऑगस्टच्या रोजी सरकार तुम्हाला हे रक्षाबंधनाचं गिफ्टसुद्धा देऊ शकतात. तर अशी अपडेट तुम्हाला मिळालेली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार लवकरच हप्ता जमा होणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.